दीदी, धनगरासनी एसटीतनं आरक्षण पाहिजे आहे.
पप्पा, एसटीतनं आरक्षण कसं देतात हो?
No, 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 no.
दीदी, वड्याला पाणी वाढलं असेल नाही?
ते कसं काय हो पप्पा?
अगं, गावानं धुणं धुतलेलं सगळं पाणी वड्यालाच की.
No, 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 no.
Big boss Suraj Chavan सोडून दुसरा कोणी जरी जिंकला तर जनतेचा बिग बॉसवरचा विश्वास उडणार आहे.
गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला.
बायको चालली गावाला, मस्त वाटते मनाला.
No, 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 no.
आयुष्यात असं काम करा की जिवंतपणी लोकांनी पाय धुतले पाहिजेत. मेल्यावर काय, सगळ्यांचेच पाय धुतले जातात.
No, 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 no.
खोळ्यावाने असं का हसायला लागलाय पप्पा?
काय सांगू दीदी तुला, मुख्यमंत्री कोण होते, तुमच्या भागाचा आमदार कोण येते, माझा जीवनाचा सर्वे तुझी मम्मी करत्या, ह्यांनी मला विचारायला लागलेत सरकार कुठलं येते म्हणून.
No, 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 no.